ऐकली पाहिजे बरं का. माणसं इतर ठिकाणी वेळ घालवतील, गप्पा मारण्यामध्ये वेळ घालवतील, परंतु कथेविषयी गोडी भाग्याचा उदय झाल्याशिवाय होत नाही. काल आपण पाहिलं ना, कथा ऐकण्याचं सौभाग्य तेव्हाच प्राप्त होतं. अकबर बाबा, भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन, मागच्या अनेक जन्मांतलं पुण्य पाहिजे कथा ऐकण्यासाठी, प्रभूचं चरित्र ऐकण्यासाठी जन्म जन्मांतरातलं पुण्य गाठी असावं लागतं, तेव्हा कथा ऐकावी अशी इच्छा होते. नाहीतरी काय जगामध्ये लोक थोडे आहेत का? प्रत्येकाला कथा ऐकावी वाटत नाही. त्याचं कारण आहे पुण्याचा उदय झाला नाही. ज्या वेळेस पुण्याचा उदय होत असतो त्यावेळेस देव, धर्म, संत, साधू, मुनी यांच्याविषयी गोडी हे सर्व गोड वाटत असत जीवाला. बरे का? भाग्य असावं लागतं कथा ऐकण्यासाठी. चालत असलेला हा भक्ती महोत्सव आज दुसऱ्या दिवसामध्ये आपण पदार्पण करत आहोत. मी सांगत होतो कथेचे फायदे, कथा का ऐकायची. या कथा श्रवणानं अनेक लोक तरुण गेले बरं का. नवविधा भक्तीमध्ये श्रवण भक्ती खूप महत्वाची सांगितली. सगळ्यात सुरुवातीला श्रवण भक्तीला महत्व दिलं. श्रवणम, श्रवण म्हणजे ऐकणे. श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पादसेवनम वंदनम दास्य आत्मनिवेदनम. एकने अर्चन भक्ती सहित 9 भक्ती सांगितल्या. त्याच्यापैकी सर्वात पहिली भक्ती आहे श्रवण भक्ती. श्रवण केलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. हा, श्रवणानं काय होतं बरं का? ऐकल्याच्या नंतर काय होतं? माय, श्रवण केल्याच्या नंतर माऊली सांगतात, श्रवणाचे मिसे बैसावे एवोणी, साम्राज्य भुवनी सुखी नांदे म्हणतात. नुसतं श्रवणाचं निमित्त जरी करून तुम्ही आलात तरी सुद्धा साम्राज्य भुवनी सुखी नांदे, इतका फायदा आहे. आणि तन मन लावून जर कथा ऐकली, हा पवित्र होतो जीव, पवित्र होतो. कोण पवित्र झालं कथा ऐकून?
श्रवणे कीर्तने झाले ते पावन, श्रवणे कीर्तने झाले ते पावन,
श्रवणे कीर्तने झाले ते पावन, श्रवणे कीर्तने झाले ते पावन,
श्रवणे कीर्तने झाले ते पावन, श्रवणे कीर्तने झाले ते पावन,
श्रवणे कीर्तने झाले ते पावन, श्रवणे कीर्तने झाले ते पावन.
सनकादिक जाण परम भक्त, सनकादिक जाण परम भक्त, झाली से विश्रांती याचका सकळा, झाली से विश्रांती याचका सकळा,
झाली ते विश्रांती याचका सकळा, झाली ते विश्रांती याचका सकळा.
श्रवणानं पवित्र झाले लोक, श्रवणे कीर्तने झाले ते पावन, सनकादिक जान परम भक्त. बर का? म्हणून श्रवण केलं पाहिजे, हे की नाही? श्रवणाचे अनेक फायदे आहेत. श्रवणाची वाट चोखाळली शुद्ध, गेले भेदाभेद निवारोणी. श्रवण भक्तीला महत्व आहे मायबाप, ऐकलं पाहिजे. हा, लोक काहीतरी ऐकतात बघा, काहीतरी ऐकण्यापेक्षा मला वाटतं आपल्या हिताचं ऐकलं पाहिजे माणसानं. बरं का? ज्यामुळे आपलं हित होईल अशी गोष्ट ऐकली पाहिजे. बरं का? नाहीतर सगळे सांगायलाच बसलेत, सगळे ऐकायलाच बसलेत, पण सगळे काही आपल्या हिताचं सांगत नाही. आपलं ज्याच्यातून आपलं हित होणार आहे ती गोष्ट मनुष्याने जीवनामध्ये अगत्याने केली पाहिजे, अवश्य केली पाहिजे. बरं का? म्हणून भगवंताची कथा ऐकावी. नाहीतरी मनुष्य शरीर कशासाठी आहे? मनुष्य शरीराची निर्मिती देव प्राप्त करण्यासाठीच आहे.
जर मनुष्य जन्माला आला आणि देवाला पाठीमोरा जर झाला तर पशु पक्ष्यांच्या जीवनामध्ये आणि तुमच्या आमच्या जीवनामध्ये फरक तो काय असणार आहे? हा देहच मुळामध्ये भगवत प्राप्तीसाठी दिलाय बरं का. आणि किती सुंदर दिलंय नर शरीर बघा, सगळं जिथल्या तिथं दिलंय. दोन पाय दिले, दोन हात दिले, सुंदर असं नाक दिलं, कान दिले, डोळे दिले, मुख दिलं बरं का. आणि सगळं यथायोग्य ज्याच्या त्याच्या ठिकाणी दिलं. अकबर बाबा ऐक नाही, नाक नाक इथं आहे ना, नाक इथलं जर इथं लावलं असतं तर ताटातला गुलाबजामुन उचलायचा, अगोदर इथं लावायचा, वास घ्यायचा, खराब तर नाही ना, आणि मग तोंडात घालायचा. किती व्यवस्था देवानं सुंदर करून ठेवली बघा. ताटातलं अन्न घेतल्याबरोबर अगोदर त्याचा श्वास नाकामध्ये दरवळतो आणि तोच घास मुखामध्ये जातो बरं का. सगळं सुंदर शरीर दिले माझ्या प्रभूनं बरं का. मला सांगा, कान दिले देवानं, थडकर बाबा कान दिले देवानं, मग हे कशाला दिलं असेल बरं? हे जे दिलंय, देव किती चतुर आहे बघा. आई, आता कान आपण कशाने ऐकतो? कानाला जे सुराख आहेत त्यांना ऐकतो ना. ऐकायचा आणि याचा काय संबंध आहे का? हे जरी नसलं तरी ऐकायला आलं असतं का नाही? पण देव एवढा चतुर आहे, एवढा चतुर आहे, देवाच्या लक्षात आलं म्हणे कलियुगामध्ये लोक रात्रंदिवस टीव्ही पाहतील, मोबाईल पाहतील, लोकांच्या डोळ्याला इजा होईल आणि मग लोक डॉक्टरकडे जातील आणि डॉक्टर कोण चष्म्याचा नंबर काढून घेतील बरं का. आणि मग डॉक्टरांनी चष्मा दिल्याच्या नंतर त्या चष्म्याला दांड्या असणार आहेत, मग लोक दांड्या कुठं टेकवतील म्हणून हे दिलं. किती हुशारीनं शरीर तयार केलं भगवंतांनी बघा. हा, देवाला तुमची आमची चिंता आहे देवाला. हा, देव ऍडव्हान्स आहे बरं का, पुढचं पुढचं हा देवाकडे आहे. मग त्याच्यासाठी आपण ज्याच्यासाठी हे दिलंय त्याच्यासाठी आपण वापरलं पाहिजे. आपण वापरतो का? आपण प्रपंचामध्ये दुसऱ्याच गोष्टी बोलत बसतो पण देवाचं नाव घेत नाही. माऊलीने हरिपाठामध्ये गोड वर्णन केलं, अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा दयाळ पावे हरी, त्या कैसा दयाळ पावे हरी, त्या कैसा दयाळ पावे हरी.
अनंत वाचाळ बरळती बरळ.
हो, लोक दुसऱ्याच गोष्टी बोलत राहतील. माऊली म्हणतात अनंत वाचाळ बरळती बरळ. मुख कशासाठी दिलंय? हा, बोललं पाहिजे, पण निरर्थक बोलू नये. माणसं निरर्थक बोलतात बघा, निरर्थक बोलू नये. कशासाठी दिलंय हे मुख? कमल मुख राम भजन को दिया, कमल मुख राम भजन को दिया. हे जे मुख दिले प्रभूच्या नाम चिंतनासाठी दिले. हा, आपण ते बोलत नाही, आपण प्रपंचातल्या गप्पा मारतो बरं का. आणि मग आयुष्याच्या आयुष्य वाया जात आणि मग परिणाम होतो पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम यह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पारे मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. भक्तीचा आणि नारद महर्षींचा संवाद आहे. पाखंडी झाले लोक कलियुगामध्ये. मग कुणाला ज्ञान नकोय, कुणाला वैराग्य नकोय. भक्ती तर सगळेच करतात बर का. कोण जात नाही देवाला? पंढरपूरला कोण जात नाही मला सांगा? आळंदीला कोण जात नाही? सगळे जातात. पण सगळ्याच्या अंतकरणामध्ये भक्ती आहे का नाही हा महत्वाचा विषय आहे. हा, अंतकरणामध्ये सगळे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार भरायचे आणि पंढरपूरला आळंदीला जायचं, काय उपयोग आहे बरं का? भक्ती तर सगळेच करतायत. भक्तीचा आणि नारदाचा संवाद आहे, पण कुणाला ज्ञान नकोय, कुणाला वैराग्य नको आहे. मग माझे जे दोन मुलं आहेत, ज्ञान आणि वैराग्य जर्जर झालेत.
अहं भक्तिरिति ख्याता इमो मे तनयो मतो ज्ञान वैराग्य नामानो काल योगेन जर्जरो. काळाच्या ओघात ज्ञान आणि वैराग्य जर्जर झालंय. बर का, भक्ती सांगते नारदाला. भक्तीनं सांगितलं माझं मी कुठं उत्पन्न झाले. उत्पन्ना द्रविडे साहम वृद्धिं कर्नाटके गता क्वचित क्वचिन महाराष्ट्रे गुर्जरे जीर्णतां गता. म्हणे मी द्रविड देशात उत्पन्न झाले. उत्पन्ने द्रविडे साहम नमः पार्वती पतये शिव हर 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 महादेव. धर्मशास्त्रानं द्रविड या शब्दाचा अर्थ अंतकरण असा केला. भक्ती अंतकरणामध्ये भक्ती उत्पन्न होते आणि वृद्धिं कर्नाटके गता, कर्नाटकामध्ये भक्ती वाढते का? अंतकरणामध्ये भक्ती उत्पन्न होते. द्रविड माने अंतकरण आणि वृद्धिं कर्नाटके गता, कर्नाटकामध्ये भक्ती वाढते. बरं का? हा, म्हणून माझा पंढरीश परमात्मा त्याला उपमा देतात ना, कानडाओ विठ्ठलू कर्नाटको तेने मज लावी लावेडू.
कानडा विठ्ठलू कर्नाटको तेने मज लावी लावे.
पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्न किळ फाकती प्रभा.
कानडा हो विठ्ठलू कर्नाटक तेने मज लावे लावे.
अगणित लावण्य तेज पुंजाडवे, न वर्णवे तेथेची शोभा.
कानडा हो विठ्ठलू कर्नाटक तेने मज लाविय लावे.
भक्ती सांगते आहे, कर्नाटकामध्ये मी वाढले, मोठी झाले. क्वचिन क्वचिन महाराष्ट्रे, महाराष्ट्रामध्ये मला काही ठिकाणी बहुमान मिळाला, ज्यामध्ये पंढरपूर असेल, आळंदी असेल, पैठण असेल, या ठिकाणी माझा मान सन्मान झाला. आणि मग मी पुढे कुठे गेले? गुजरातमध्ये गेले. आणि गुजरातमध्ये गेल्याच्या नंतर माझे जे हे दोन मुलं आहेत, ज्याचं नाव आहे ज्ञान आणि वैराग्य. ज्ञान वैराग्य नामानो कालयोगेन जर्जरो. गुजरातमध्ये गेल्यानंतर ज्ञान आणि वैराग्य जर्जर झालं. का झालं हे? घोर अशा कलियुगामुळे झालं, बरं का. आणि हे जे माझे झोपलेले दोन पुत्र आहेत माझ्या मांडीवरती, त्यांना सोडून मी दुसरीकडे जाऊ शकत नाही, बरं का. भक्ती केली पाहिजे, पण भक्ती ज्ञानाशिवाय आणि वैराग्याशिवाय केलेली जाणारी भक्ती ही पांगळी भक्ती आहे, बरं का. भक्ती करा, पण भक्ती ज्ञान असलं पाहिजे भक्तीमध्ये आणि वैराग्य असलं पाहिजे भक्तीमध्ये. आणि माझ्या नाथ बाबांनी विशेष सांगितलं, भक्तीमध्ये काय असलं पाहिजे?
भक्ती प्रेमा वीन ज्ञान नको देवा, नाहीतर मग परिणाम होतो अभिमान नित्य नवा तया माझी. भक्तीशिवाय हे भक्ती ज्ञान वैराग्य एकमेकाला पूरक आहे. तुम्ही भक्ती करत असाल तर डोळस भक्ती केली पाहिजे. हा, आंधळी भक्ती काही कामाची नाही, बरं का. मग पुढे नारद महर्षींना भक्तीची दया आली आणि भक्तीच्या समोर अनेक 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 असे मंत्राचे उच्चार करायला सुरू केलं. पण मंत्र उच्चारानं तेवढ्यापुरतं ज्ञान आणि वैराग्य असं तरतरीत व्हायचं. तो मंत्र घोकायचा झाला की जशास तसं ज्ञान वैराग्य निचेष्टित पडायचं, बरं का. मग पुढे गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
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 राधा रमण हरी गोविंद बोलो,
राधा रमण हरी गोविंद बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
राधा रमण हरी गोविंद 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 बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल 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 बोलो,
राधा रमण हरी गोविंद बोलो,
राधा रमण हरि गोविंद बोलो.
राधा रमण हरी गोविंद बोलो.
राधा रमण हरि गोविंद बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. बोला बोला.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
राधा रमण हरी गोविंद बोलो.
राधा रमण हरि गोपाल बोलो.
राधा रमण हरी गोविंद बोलो.
राधा रमण हरि गोविंद बोलो.
राधा रमण हरी गोविंद बोलो.
राधा रमण हरि गोविंद बोलो.
जय जय राधा रमण हरी गोविंद बोलो.
जय जय राधा रमण हरि गोविंद बोलो.
गोपाल कृष्ण भगवान की. नमः पार्वती शिव महादेव.
हर हर महादेव.